मला म्हणलं होतं ना की मला इथून बड्डे झाला का मला लगेच जायचं आहे, कारण की माझ्या घरची कंडिशन फार खराब आहे. मला एवढंही म्हणलं होतं येतानाच की छान सगळं काही माहिती आहे, पण ते ना असं मनावरच धरते. आणि तुम्हाला मी असं प्रत्येक गोष्ट मी इथे माझ्याकडे भरपूर सारे प्रूफ पण आहेत, कधीतरी सह माझ्याकडे सगळे प्रूफ आहे. पुढे मी लाडूचा डान्स शूट केला आहे, तो नक्की बघा. लाडूला आहे ना असं दाखवायचं होतं की मी हिच्यापेक्षा पण भारी डान्स करते, असे स्टेप केले ना, एकदा डान्स बघाच तुम्ही.
बंदे तो क्या इस हुस्न पे रिश्ते भी फना है, बस दूर से देखिए इसे, छूना मना है, छूना मना है. थोड़ी फुर्सत भी मेरी जान कभी बाहों को दीजिए, थोड़ी फुर्सत भी मेरी जान कभी बाहों को दीजिए. आज की रात मजा हुस्न का आंखों से लीजिए, आज की रात मजा हुस्न का आंखों से लीजिए. वक्त बर्बाद न बिन बात की बातों में कीजिए, वक्त बर्बाद न बिन बात की बातों में कीजिए. आज की रात मजा हुस्न का आंखों से लीजिए, आज की रात मजा हुस्न का आंखों से लीजिए. मेरे महबूब समझिए जरा मौके की नज़ाकत, हाँ, मेरे महबूब समझिए जरा मौके की नज़ाकत, ये खरीदी नहीं जा सकती हसीनों की इजाज़त, ये खरीदी नहीं जा सकती हसीनों की इजाज़त. नाज़ इतना मेरी जान, नाज़ इतना भी नहीं खोखले वादों पे कीजिए. आज की रात मजा हुस्न का आंखों से लीजिए, आज की रात मजा हुस्न का आंखों से लीजिए.
ठीक आहे.
Bye bye.
आज की रात मजा दोस्त का.
हॅलो, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर संध्याकाळचे सात वाजले आहे आणि आत्ता जस्ट माझी नणंद ऑफिसमधून आली आहे. लाडू झोपली आहे, पप्पा झोपले आहे आणि आम्ही चाललो आहे एका ठिकाणी. इथे एक शॉप आहे, खूप छान आहे ते शॉप. तिथे ना इतके छान ड्रेस मटेरियल भेटतात. तर मला मटेरियल घेऊन मला ड्रेस शिवायचे आहेत, तर त्यासाठी मी चालले आहेत. आणि माझी सासू, मी आले ना तर मला ड्रेस घेणार आहे त्यांच्यातर्फे. तर मला म्हणले तुम्ही जावा घ्यावा, आणि मी आपले स्वतः एक दोन ड्रेस मी घेणार आहे, कारण की ते दुकान इतकं छान आहे ना, तिथे आम्ही प्रत्येक वेळेस आले का मी ड्रेस घेत असते. तर तुम्हाला मी दाखवते चला. आणि खूप कमी रेंजमध्ये खूप छान भेटतात. आणि माझे नणंद काय जॉब करते काय नाही मी तुम्हाला सगळं सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. आणि दुसरी गोष्ट बरंचसं <laughs> काही आहे, चला बोलते मी नंतर, ती वाट बघते, चला पहिले जाऊया. ये दुपट्टा है ना, हटाइए तो दुपट्टा हटाइए.
ये नहीं ये फंस जाएगा आपका.
तर हे बघा, हा एक घेतला आहे, हा माझ्या मोठ्या नंदेला घेतला आहे मी, आणि हा माझा आहे. आणि जी जी बारकी ननद आहे ना, ज्यांच्याकडे मी आहे, त्यांना रेडीमेड दिला घेऊन, तो त्यांच्याकडं आहे आत्ता, तर तो त्यांना घेऊन दिला. आणि हा बघ किती छान आहे, हा मोठ्या नंदेला. ठीक आहे, मला घ्यायचे होते आणखीन, पण मला ना भेटले नाही हो. तर बघितले का ड्रेस, तो एक माझ्या मोठ्या नंदेला आणि एक मला आणि माझ्या ह्या नंदेला रेडीमेड घेतला. आणि गोष्ट मी तुम्हाला म्हणलं होतं ना की मला इथून बड्डे झाला का मला लगेच जायचं आहे, कारण की माझ्या घरची कंडिशन फार खराब आहे, माहेरची आई आजारी, वडील आजारी, फार जास्तच खराब आहे कंडिशन. मला जाणं खूप गरजेचं आहे. आणि मी माझ्या मिस्टरांना एवढंही म्हणलं होतं येतानाच की चार पाच दिवसांनी आपण मला तुम्ही जाऊ द्या म्हणून तिकडं, कारण की मी त्यांना सगळ्या गोष्टी माझ्या माहेरचं सांगते, त्यांना सगळं काही माहिती आहे, पण ते ना असं मनावरच धरत नाही. इकडं आले का ते असंच हे करतात. पण एखादा माणूस तिकडं आजारी आहे एवढं तरी समजायला पाहिजे ना. आजारी म्हणून चांगलं असलं असतं तर मी म्हणलं पण नसतं की मला जाऊ दे मी राहते म्हणलं असतं.
तर ते आजारी आहे, यांनी थोडं समजून घ्यायला पाहिजे. आणि इथं पण कसं आता झाले दि चार दिवस झाले, जास्त दिवस राहिले ना मग ते वाद सुरू होतात. मग ते माझ्या नंदेचं काही नाही, पण ते सासू थोडंसं आहे. आणि तुम्हाला मी असं प्रत्येक गोष्ट मी इथे दाखवत नाही आणि प्रत्येक गोष्टीचे माझ्याकडे भरपूर सारे प्रूफ पण आहेत. कधीतरी तुम्ही मला भरपूर निगेटिव्ह जे कमेंट करतात ना की तू अशी, तू सासरच्या लोकांना वाईट बोलते, हे ते, तर ज्या काही गोष्टी आहे ना तुम्हाला नाही प्रूफसह माझ्याकडे सगळे प्रूफ आहे. मी माझ्या घरी गेले का तुम्हाला मी व्हिडिओ बनवून मी टाकल काय आहे ते. मला निगेटिव्ह बोलताय ना की सासरबद्दल बोलले आणि सबस्क्रायबर वाढले, तर हे तुमचं बोलणं मला चुकीचं वाटतंय, ठीक आहे ना. तर काही गोष्टी अशा आहे ना, ते मला जे दिसतंय ते नसतं. पण कसं असतं ना, आपण चार दिवसाकरता आलो आहे, हसून खेळून राहायचं हा माझा स्वभाव आहे. आणि माझ्या मिस्टरांचं म्हणजे त्यांना नको काही वाटायला की नाही का, म्हणून. बाकी दुसऱ्या काय गोष्टी आहे, घरात काय असतं काय नाही, दिवसभर काय होतं काय नाही, ते फक्त माझ्या मनाला माहिती आहे. त्याच्यावरचं मी आऊचं बाऊ तुम्हाला लगेचच्या लगेच काही गोष्टी मी नाही सांगणार, आणि सांगाल ते वेळ आल्यावर सांग सांगाल. आता माझ्या मिस्टरांचं काय म्हणणं आहे की आता माझ्या नंदेच्या मुलीचा बर्थडे आहे तीस तारखेला, डिसेंबर तीसला आता. आणि मी तुम्हाला बोलले होते ना की मी डिलि डिलिव्हरीला आलते, खूप थंडी होती त्यावेळेस मी आलते, तर डिसेंबरमध्ये चालते मी. तीस डिसेंबरला नंदेच्या मुलीचा बर्थडे आहे आणि माझे मिस्टर माझं तिकीट नाही काढत आहे, म्हणतात की हा बर्थडे करून जाऊ, पण मला माझ्या माहेरी जाणं फार गरजेचं आहे. मुलीचा बर्थडे करायचा म्हणून मी आले. तुम्हाला मी बोलले होते की ज्यांची जी खुशी आहे ते मी सगळ्या गोष्टी कराल, पण अचानक इथं आल्यानंतर पुन्हा असेच मग काही गोष्टी थोडंसं हे वाटतं की मला असं झालं मी कधी निघून जाईन. मी सगळ्या बॅगा बिगा माझ्या सगळं पॅक करून ठेवल्या आहे, पण आता मला निघतंच येईना आणि मला जाणं फार गरजेचं आहे माझ्या माहेरी. आत्ता सध्या मी इथून कोलकाताला जाणार नाही, मी डायरेक्ट इथून पुण्याला जाणार आहे, पुण्याला जाणार आहे गावाला, कारण माझ्या आईचीही तब्येत खूप खराब आहे आणि वडिलांची पण तब्येत खूप खराब आहे. तर तर येताना आमचं ठरलं होतं की मी इथून घरी जाईल चार पाच दिवसांनी. तर मग मला असं असं म्हणणं आहे की यांनी मला पाठवून द्यावा. तर त्यांचा बर्थडे भरपूर लांब आहे ना, लगेच असं असं दोन दिवसांनी तर मी थांबले असते, पण भरपूर लांब बर्थडे, एवढा वेळ थांबायचं म्हटल्यावर नाही जमणार ना. मला माझ्या माहेरी जाणं फार गरजेचं आहे आणि माझ्या माहेरी गेल्यावरच तुम्हाला सुद्धा कळेल की खरं झालं अनिता, तू बरं झालं तू आली अनिता. तुम्ही सुद्धा माणसाने व्हिडिओ बघून माझे की तू खूप चांगलं केलं तू आली माहेरी. मग तुम्ही म्हणता की तुझ्या बहिणी करत नाही का, तुझी भाऊजाई गावाला आहे का, ठीक आहे जाऊ द्या, मी कोणाचं मला कोणाचं काही नाही, माझं कर्तव्य आहे, मा मला वरतून देव आहे बघणारा, मी करते आणि मी करणार माझ्या आईबापाचं, ठीक आहे ना. कोणी करो किंवा नाही करो, पण मी करणार आहे. मी करत आलेली आहे ना, म्हणून माझ्या देवाने सगळं चांगले केलेलं आहे. आज मला आहे ना सगळं खायला प्यायला कपडा लत्ता सगळं चांगलं केलेलं आहे. दोन पोरांच्या आई संग एक आईला कोणी ॲक्सेप्ट केलं आहे, ते पण एवढं चांगल्या मुलाने, म्हणजे आपण चांगलं, मी काहीतरी चांगलं केलं आहे आयुष्यात म्हणून, आणि करते पण आहे आणि करल पण मी माझ्या आईबापाला.
ठीक आहे ना. तर बाकी कोणी करो किंवा नाही करो त्याच्याशी मला काही फरक पडत नाही, मी करल, ठीक आहे ना. आणि मी घरी गेले का तुम्हाला माझ्या आई दाखवल, माझे वडील दाखवल, तुम्ही म्हणशाल की बाप रे एवढी खराब कंडिशन आहे त्यांची, तरी कुणीच नाही बघा ना, अशी कंडिशन त्यांची. आणि माझा जीव एकदम हे होतो आहे की मी कधी जाईन, मला असं झालं आहे. आणि आता विराजची तब्येत बरी आहे आणि विराज गेला आहे हॉस्टेलला आणि साहिल आहे आता सध्या माझ्या आईवडिलांजवळ. पण साहिल पण मला सारखा फोन करतो, मम्मी आली लवकर तर बरं होईल, कारण इथली तर इथली कंडिशन फार खराब आहे. तर चला मग बोलूया उद्या, टाकेल मी ब्लॉग, टाकला तर टाकेल. आणि इथं कसं ना मी लवकर लवकर व्हिडिओ टाकत नाही, मला एडिटिंग करायला टाईम नाही भेटत मला, असं आहे. आणि इथे स्टॉप करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. बाय.